नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हातेरी रुईपाडा गावांना स्मशानभूमीकडे जाण्यासाठी करावी लागते कसरत. जव्हारमधील हातेरी अंतर्गत हातेरी व रुईपाडा गावांना स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता आहे, परंतु त्या रस्त्यावर मोरी किंवा साकव नाही. पावसाळी मोठ्या प्रमाणात पूर येत असतो. एखादा व्यक्ती निधन पावल्यास तेथील ग्रामस्थांना बिकट परिस्थितीला सामोरे जावे लागते. मृत्यू झालेल्या व्यक्ती स्मशानभूमीकडे नदीतून न्यावे लागते. हातेरी रुईपाडा ग्रामस्थांची मागणी आहे की साकव किंवा मोरी येथे बांधण्यात यावी. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी वाहून जाण्याची भीती ग्रामस्थांमध्ये आहे. तरी शासन किंवा लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन यावर उपाययोजना करावी. खूप वर्षांपासूनची मागणी या वर्षी तरी पूर्ण होईल असे ग्रामस्थांनी सरकारकडे अपेक्षा ठेवली आहे. इंडिया न्यूज 28, जव्हार, तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.